नमस्कार. पुरणपोळी फुटू नये आणि पुरणपोळी करताना कोणतं पीठ लावायचं, पुरणपोळीमध्ये मसाला कोणता घालायचा यामध्ये आणि पुरणपोळी टम्म कशी फुगवायची, दोन प्रकारे पद्धत सांगितलेली आहे मी पुरण भरण्याची. तर नक्की बघा पुढे पूर्णपणे व्हिडिओ नक्की बघा. चला आता आपण सुरुवात करूया. मस्त अशी टम्म फुगलेली, काटोकाट फुगलेली आहे आपली पुरणपोळी आहे, बघू शकता. आणि अशा पद्धतीने जर कराल तुम्ही तर खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही, एवढी मस्त अशी पुरणपोळी होते. चला आपण सुरुवात करूया. इथे मी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला 2 ते 3 पाण्याने. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये डाळ आहे ना ती आपण पाणी घालायचं ह्यामध्ये. आणि ह्यामध्ये सिक्रेट म्हणजे 2 दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत मी. दालचिनीचा फ्लेवर एकदम मस्त असा पुरणामध्ये उतरतो, मस्त एकदम होते पुरण. आणि यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातले यामध्ये मी थोडंसं. आणि आता आपण हे डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे गॅसवरती, कुकरमध्ये न शिजवता आपण ही डाळ मस्त असं आपण पुरण करणार आहे. डाळ शिजेपर्यंत आपण इथे पीठ घेतलेलं आहे, मी इथे 1.5 कप पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये मी मीठ घातले चवीप्रमाणे, पाव चमचा हळद घातलेली आहे. पहिल्यांदा सुकंच आपल्याला मिक्स करून घ्यायचे, चांगले एकत्र असं करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण गरजेनुसार पाणी घालून आपण पीठ असं मळून घ्यायचं आहे. बघू शकताय सर्व एकत्र मी पहिल्यांदा मिक्स करून घेतलं आहे, कारण मग अगोदर जर आपण हे केलं ना, मिक्स नाही ना केलं तर मग पिठामध्ये ते हळद आहे ना ते पूर्णपणे मिक्स नाही होत, म्हणून तर सुकंच मिक्स करायचं आहे. आणि बघू शकता एवढं पातळ पीठ झालेलं आहे, पण नंतर मग व्यवस्थित चांगलं मळल्यानंतर थोडंसं तेलाचा हात घेऊन पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे, नरम असं बघू शकता. आणि इथे मी एका बाउलमध्ये पीठ आपण झाकून ठेवायचं आहे पुरण शिजेपर्यंत, म्हणजे डाळ शिजेपर्यंत आणि पुरण वाटेपर्यंत मस्त पीठ असं मुरलं जाईल. आणि इथे डाळ शिजली की नाही ते आपण बघायची आहे. बघू शकताय पाणी बहुतेक असं आटलेलं आहे आणि डाळ अशी मस्त शिजलेली आहे. आणि आता मी एका चाळणीमध्ये हे करून घेतले, गाळून घेतले डाळ. आणि मस्त असा कलर आलेला आहे डाळीला पण, कारण आपण ह्याच्यामध्ये हळद घातलेली. आणि ह्यामध्ये गूळ आहे ते मी 1 कपापेक्षा म्हणजे कप भरून घेतलेली, थोडीशी कमी घेतलेली आहे गूळ यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण आहे ना 1 चमचा तूप घालायचा. तुम्ही असा फोडणी द्यायची अशी, हे सारणासाठी सारण बनवतो ना त्याच्यासाठी आपण फोडणी द्यायची, म्हणजे तुपाची असा असा चटकन असा आवाज आला पाहिजे. आपण जिरं मोहरी कसं फोडणीला घालतो तसा असा आवाज आला पाहिजे पुरण घालताना. मस्त असा आपण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गुळ्यामध्ये एकत्र पहिल्यांदाच मिक्स केलं, कारण डाळ गरम होती आणि त्यामध्ये गूळ पटकन वितळलं जातं आणि मग आपल्याला पुरण परत परतायला आहे ना जास्त टाईम नाही लागत, म्हणून तर असं मी केलेलं आहे. बघू शकता आता आपल्याला एक 10 मिनटासाठी आपण हे पुरण चांगलं असं परतून घ्यायचं आहे तुपावरती. आणि पुरण परतून झालं की परत 1 चमचा तूप घालायचं आहे, म्हणजे पुरणाला आहे ना मस्त तुपाचा असा सुगंध येतो.
बघू शकताय कलर काय मस्त आलेला आहे पुरणचा. आणि आता पुरण भाजले कसं म्हणजे परतले गेले की नाही ते कसं ओळखायचं, असं एक पलेता आहे तो चमचा असा सीधा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण झालेलं आहे आणि जर पडला तर समजायचं आपलं पुरण नाही झालं, अजून थोडं परतायची शक्य म्हणजे आपल्याला थोडं परतायला पाहिजे. तर आता ह्यामध्ये मसाला करायचा आहे आपल्याला पुरणामध्ये घालायला. इथे एक जायफळ घेतलेलं आहे, छोटा आहे, एक सुंठाचा तुकडा घेतलेला आहे, 1 ते 1.5 इंच वेलची घेतलेली आहे 10 ते 12 आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. मस्त थोडंसं तूप घालून मस्त असं भाजून घ्यायचे तव्यावरती आणि नंतर मग पाट्यावरती आपण हे वाटून घेणार आहे मसाला. तुम्ही मिक्सरमध्ये पण हे करू शकताय. आणि मस्त असं पाट्यावरती वाटून झाल्यानंतर आपण एका चाळणीने, चहाच्या चाळणीने आपण चाळून घ्यायचं आहे मस्त असं. बघू शकताय बारीक अशी पावडर झालेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून जे आपण पुरण हे केलेलं आहे, डाळ आपण परतून ठेवलेली, त्याचं पुरण वाटायला घ्यायचं आहे. पहिल्यांदा असंच मोठं मोठं मी वाटून घेणार आहे, म्हणजे ओबडधोबड असे. आणि नंतर मग दुसऱ्या टायमाला आपण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी 10 ते 12 मिनटं लागतात एवढं पुरण वाटायला. एक कपाच्या ह्याचा मला 10 ते 12 मिनटं लागलीत आणि पटकन असं होतं आणि चव तर भन्नाट लागते. म्हणजे पुरण आपण एकतर डाळ शिजवली, कुकरमध्ये शिजवली नाही आहे आणि पाट्यावरती वाटतोय म्हणजे एक नंबर असा. आणि मसाला पण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे पुरणपोळी पण म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. म्हणजे पुरणपोळी काय काहींना पचत नाही, त्याच्यामुळं हा त्रास होणार नाही हे जर असं आपण केलं तर मसाला. आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे आहे ना गॅस तयार होतो ते डाळीमध्ये, म्हणून तर शक्यतो करून आपण डाळ इथे कुकरमध्ये न शिजवता टोपामध्ये शिजवावी. आता यामध्ये सर्व मसाले एकत्र करून घेतला आहे आणि दोन्ही असे पुरणाचे गोळे हे केलेले ते एकत्र पाट्यावरती मी हे करून घेतलेले आहे. मसाला एकत्र करून झालेला आहे आता आपला. बघू शकते मी असे गोळे करून घेतले आहेत. एका कपामध्ये मेजरमेंटच्या हिशोबाने आपल्याला यामध्ये 8 पुरण पोळ्या होतात. 8 करू नये म्हणून ते एक छोटासा वरती मी गोळा काढून ठेवला आहे छोटासा असा. तर बरोबर 9 पुरणपोळ्या झालेल्या आहे, एक छोटीशी झालेली आहे. आणि बघू शकताय पीठ एकदम मस्त असं भिजलं गेलेलं आहे, मस्त मुरलं आहे पीठ आणि मस्त असं एकदम. आता आपण एक एक गोळा घेऊन तुम्हाला दाखवते, दोन पद्धती दाखवते मी तुम्हाला पुरणपोळी करण्याच्या. आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे यामध्ये, म्हणजे पटकन असं पुरणपोळी आहे ना लाटताना आहे ना सरकली जाते म्हणून तर याऐवजी तुम्ही मैदा किंवा हे पण वापरू शकता. आणि मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता असं हाताच्या साहाय्याने मी पारी करून घेतलेली आहे आणि ह्यामध्ये पुरणाचा गोळा मी करून ठेवलेला तो ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता आपण चारही बाजूने असं मध्ये प्रेस करत आपण चारी बाजूने असं बंद करून घ्यायचं आहे तोंड याचं. आणि जे एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढू शकतो किंवा जास्तच जर असेल तर मग तिथेच आपण असं मध्ये फोल्ड करून घेऊ शकतोय. आणि बघू शकताय, आणि सर्व बाजूनी पुरण पसरलं गेलं पाहिजे म्हणून तर काय करायचं, पिठामध्ये आपण पहिल्यांदा हा जो उंडा केलेला आहे तो आपण ह्यामध्ये चांगलासा घोळून घ्यायचा आहे. आणि असं भाकरी थापतो ना त्या पद्धतीने आपण असं पहिल्यांदा हे करायचं आहे. बघू शकताय, मस्त अशी भाकरी थापल्यासारखं मी म्हणजे थोडंसं मीडियम साईजमध्ये मी हे करून घेतलेलं आहे. म्हणजे पुरण आहे ना काटोकाट अगदी पसरलं जातं, म्हणजे कडा जास्त कडक होत नाहीत पुरणपोळीच्या. अगदी संध्याकाळपर्यंत दुसऱ्या दिवसापर्यंत पुरणपोळ्या मस्त अशा राहतात नरम एकदम अशा. आणि मस्त अशी पुरणपोळी लाटून घेतलेली बघू शकते केवढी मोठी पुरणपोळी झालेली आहे. आता आपला तवा तापलेला आहे, तर आता आपण पुरणपोळी शेकायला घालायची आहे. आणि पलेता न लावता आपण पुरणपोळी पलटायची आहे, कारण पलेता घातला की मग आहे ना पुरणपोळी तुटण्याची शक्यता असते. आणि मस्त टम्म फुगलेल्या पुरणपोळी बघू शकताय मस्त अशी. आणि बाजूला कटाची आमटी होते, उकळते. आणि तूप लावायचं मस्तपैकी असं दोन्ही बाजूनी एक एक चमचा तूप लावून घेते मी. आणि मस्त टम्म फुगलेली चपाती आपली पुरणपोळी बघू शकताय. तुम्ही पण अशा पद्धतीने पुरणपोळी बनवा, मस्त पुरणपोळी होते. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही आहे. एक नंबर पुरणपोळी होते. आणि सर्वच पुरणपोळ्या अशा फुगलेल्या आहेत, मस्त अशा टम्म झालेल्या आहेत फुगून, बघू शकता. आणि इथे मी एका टोपल्यामध्ये बटर पेपर घालून पुरणपोळी काढून घेतली. आता दुसरी पद्धत तुम्हाला सांगते पुरणपोळी करण्याची. एक पद्धत ती सांगितली. आता काही काहींना असं तो आपण पहिल्यांदा उंडा घेतलेला तसा करायला नाही येत, तर मग काय करायचं, पोलपाटावरती आपण थोडीशी अशी छोटी चपाती लाटून घ्यायची आणि त्यावरती थोडंसं पीठ असं भुरभुरायचं. पुरणपोळी म्हणजे तुटणार नाही आणि पुरण सर्व बाजूनी पसरलं जाईल म्हणून तर खाली पीठ आणि थोडंसं वरती पीठ पुरणाच्या उंड्यावरती घालून घ्यायचं. आणि असं हे पीठ आहे ते एक्स्ट्राचे हे बघा असं ह्या पद्धतीने हे करून घ्यायचे आपल्याला, सर्व बाजूनी पसरून घ्यायचे बंद करून तोंड. आणि ही पुरणपोळी पण आता आपण थोडंसं पीठ लावून चांगले असं हे करायचे आहे, भाजून घ्यायचे आहे, म्हणजे लाटून घेऊन नंतर भाजायची. बघा दुसरी पुरणपोळी पण दुसऱ्या पद्धतीने बनवली, ती पण मस्त अशी टम्म फुगलेली आहे. मस्त दोन्ही बाजूनी तूप लावायचं आणि पुरणपोळी भाजून घ्यायची तुपावरती मस्त खरपूस अशी. आणि एकसुद्धा पुरणपोळी तुटत नाही, काही नाही, मस्त टम्म फुगतात पुरणपोळ्या बघू शकताय. मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे आणि सर्व बाजूनी आपण तूप लावून घ्यायचं आहे मस्त असं.
एकदम खरपूस असं भाजून घ्यायचे. बघू शकता इथे सर्व पीठ संपलेलं आहे आणि इथे लास्टचं जी पुरणपोळी छोटीशी बनवायची होती ती पण बनवून झालेली आहे. आणि पुरणपोळ्या बघू शकता इथे 8 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. वरून थोडी तुपाची धार सोडायची आणि मस्त कटाची आमटी गुळवणी किंवा दुधाबरोबर खायची. आणि पापुद्र बघू शकता एकदम मस्त असं मधोमध अशी पुरणपोळीचं हे सुटले जाते, पदर सुटलं जाते बघू शकता. आणि आतमधून पुरण बघू शकताय किती मस्त असं पूर्ण भरलेलं आहे. कुठेही बाजूला म्हणजे कडक झालेली नाही आहे, काही नाही. आणि एकदम नरम मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. हे बघा मस्त अशी. चला आता आपण सर्व करूया. इथे कटाची आमटी घेतलेली आहे मी. इथे दूध घ्यायचे आपल्याला, दुधावरती तुपाची धार सोडायची एक अर्धा चमचा आणि पुरणपोळी आपल्याला सर्व करायची आहे. मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्हाला होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर आणि शेअर नक्की करा.